नमस्कार मित्रांनो, welcome to Laxmiputra vlog. मित्रांनो, वर्षाची पहिली पाऊस. मित्रांनो, अवकाळी वारा आणि अवकाळी पाऊस सुरू झालेला आहे आणि मुंबईत दाखल झालेला आहे. आणि मुंबईत दाखल झाल्यानंतर मुंबईकर त्या अवकाळी वादळाची अथवा अवकाळी अ, पावसाची welcome कशा करतायत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्ही बघू शकता, आता सगळे थोड्याच वेळात इथून जे काही कचरा वगैरे आहे ते नुसतं हवेत उडवलेले तुम्हाला दिसतील. आणि वरती बघा, बिल्डिंगवरती लोक ते वाऱ्याची झुळूक अथवा थंड वारा ते एन्जॉय करताना तुम्हाला दिसतील. कारण सध्या भरपूर हीट आहे आणि गरमी आहे मुंबईमध्ये. तर ही वारा आणि जो आता जो पा- अवकाळी पाऊस आहे ते मुंबईकरांसाठी पुरा रिलीफ आहे. तर त्या प्रकारे तुम्ही बघू शकता, बिल्डिंगमध्ये लोकांनी त्यांचे जे काही कपडे अ, वाळलेले टाकले होते ते उडून चाललेत आणि काही लोक ते कपडे माघारी घेत आहेत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, वारा किती भयं- भयानक आहे इथं. मित्रांनो, तुम्ही सध्या बघितलात अ, किती भयानक अशी वारा होता. आता वारा संपले की तुम्हाला लगेच पाऊस होतोय. पाऊस सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर लहान पोरं येरे येण्या पावसाची हे गाणं गाते पावसाची welcome करत आहेत. आणि मी तुम्हाला दाखवणार आहे बिल्डिंगवरती लोक कशा प्रकारे या पावसाची welcome करत आहे आणि कशी ते एन्जॉय करत आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला विसरू नका मित्रांनो, नक्की शेवटपर्यंत पहा. बेबी, हाय बोल. काय करत आहे तू? पाऊस बघू लागलाय. पहिल्यांदा बघतेस पाऊस? हा, यंदाची पाऊस. हे बघा, पाणी पाणी साचत आहे हातामध्ये. तर थंड वातावरण झालेलं आहे. मुंबईमध्ये सगळ्यांना माहिती असेल, मुंबईचं हॉट असतं, गरम असतं. आणि
आमचे हात भिजवतात.
हात भिजले, भिजत आहे.
ते बघ.
हा. So how do you feel, baby?
Yes, Dad.
तर मित्रांनो, यंदाची पावसाची सुरुवात झालेली आहे. तर अ, तुम्हाला नक्कीच आवडेल पावसामध्ये.
पोरं पावसासोबत खेळायला लागले.
जर तुम्ही पण तुमच्याकडे जर पाऊस पडत असेल तर नक्की भिजा.
पप्पा, पप्पा, तिकडं पोरं पाऊस खेळायला लागले बघ.
व्हॉट? हा, हे बघा, तुम्ही तिथं बघू शकता, त्या बिल्डिंग वरती लोक उभा आहेत. पावसाची मजा कसा घेतात बघा तुम्ही. अं, पहिल्यांदा बघा, तिथं वरती दिसत आहेत, सगळ्यात वरती लोक दिसतात बघा, एन्जॉय करत आहे पाऊस. फक्त तुम्हाला दाखवतो मी लोक पावसाची कशी एन्जॉय घेत आहेत.
नाही.
हम्म.
आमचे.
झाडू मोदले आणि झाडू पण ओलवतात.
हम्म.
मग पोरं म्हणून भिंती म्हणून खेळायला लागली पाऊस.
पोरं बिल्डिंग वरती पाऊस खेळू लागले.
हो.
ते तिथं का?
हा, तिथं.
हा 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 They are enjoying the rain.
Yes, Daddy.
Okay, you are and you also enjoying?
And yes, Dad.
Okay.
Look, Mister
तर मित्रांनो, अशा प्रकारे सध्या अवकाळी पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आम्ही अवकाळी पाऊस एन्जॉयमेंट सुरुवात केलेली आहे.
Dad करायला लागली मी पाऊस.
मित्रांनो, जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक्स आणि subscribe करा. धन्यवाद.